सूरजदादा चव्हाण यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश युवक अध्यक्षपदी पुनश्च एकदा निवड करण्यात आली. ही निवड राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, खासदार सुनीलजी तटकरे साहेब प्रदेश अध्यक्ष, खासदार प्रफुल्ल पटेल व सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी या निवडीबद्दल सूरजदादा चव्हाण यांना शुभेच्छा दिल्या. तसेच या निवडीसाठी शिरूर तालुका कार्याध्यक्ष अब्दुल अजीज मुल्ला, प्रदेश महासचिव अल्पसंख्याक विकास विभाग मेहताब शेख, निलंगा नगर परिषदेचे नगरसेवक हसनभाई चाऊस, उस्मान मुल्ला आदींनी सत्कार करून सूरजदादा चव्हाण यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.